महाराष्ट्राने कसे टोचले किती विरोधी कोण आपले किती गिधाडे किती सापळे किती टिका त्या किती लांचने किती द्वेष तो किती घराणे सगळे समक्ष पाहून देखील तो कधी कुणावर चिडला नाही पण टप्प्यात कधी जर आला चेंडू तो पुन्हा कधी सापडला नाही जातीपातीच्या जा पोखरणीतून रक्त कोणाचे गळले नाही सांगा दंगलीच्या वणव्यामध्ये गाव कोणाचे जळले नाही शाहू फुले आंबेडकरांची तो म्हणून तत्वे सांगत होता फक्त मराठी या दोरीने सगळ्या मोळ्या बांधत होता घेतल्या निर्णयावरी तो कधी माघारी वळला नाही म्हणून काहीशा महाराष्ट्राला पवार कधीही कळला नाही आणि तरीही आणि तरीही लोक म्हणतात की महाराष्ट्रासाठी पवार यांनी काय केले तरी महाराष्ट्राकरिता पवार यांनी काय केले सांगा म्हणता तरी महाराष्ट्राकरिता पवार यांनी काय केले सांगा म्हणता कर्तृत्वाच्या या मेरूला साध्या सुतळीने बांधा म्हणता सांगून बघतो जमेल तेवढं मी पुराव्या खेरीज बोलत नाही या मुंडेला बस लिहिता येत राजकारण मज पेलत नाही किल्लारीच्या पीडितांची किंमत कोणी केली सांगा स्त्री आरक्षण मंजुरीची हिंमत कोणी केली सांगा भूकंपातून गुजराताचे पुनर्वसन ते केले कोणी तरी काय केले म्हणण्याची कोणी केली सांगा अहो चाणक्याची गुणा उपमा उगीच लागत नाही ठरवले ते करावे लागते करेल म्हणण्याने भागत नाही श्रीमंतीचे हेवे दावे जमिनीच्या बाता भ्रष्ट दिखावे मग अनातराजू घटनेचा जे काय वाटते ते तोलू काय द्याचा ठेवू या तुम्ही आना पुरावे मग बोलू अहो कर्करोगाच्या काट्यावर ते चालत आहेत वाट एकले जिद्दी समोर या व्यक्तीच्या मृत्यूने हात टेकले पुन्हा भाषणा उभा शरद हो पुन्हा पावसा उधान येवो राजनीतीच्या मंचावर हे पात्र अबाधित उदंड राहो धन्यवाद आणि आता साहेबांच मनोगत उपस्थित असलेल्या आपल्या मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार शिवंत फरसे आपल्या जिल्ह्याचे दुसरे लोकप्रिय आमदार शिवसेना महाराष्ट्रामध्ये जी एक नवी फेरी तयार करावली अशी आम्हाला लोकांची मनावर इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही सगळ्यांनी ज्यांच्यावर लक्ष ठेवले ज्यांना प्रोत्साहित करणार आणि ज्यांच्या ज्यांच्यामार्फत विदेशाला महाराष्ट्राला नवीन नेतृत्व नेण्याच्या उद्देशाला

मी जिल्ह्याचा कार्यक्रम स्वीकारले होते माझी इच्छा होती की दुष्काळी भागात थोडी चक्कर टाकावी प्रतिकूल परिस्थितीमध्ये पतिकुल पतिकुल मात करण्याची हिंमत ज्या लोकांनी सरकारने दाखवली त्यांच्याशी सुसंवाद साधावा आणि त्या हेतूनच मी काल रात्री सांगलीला मुखाम आलो आल्याच्या नंतर जे काही फर्स नाहीत ते समजून घ्यायचा प्रयत्न केला माझ्या मनामध्ये एक गोष्ट पुन्हा पुन्हा येत होती की दहा वर्षाच्या फुली तुमचा नादार सगळ्यांचा जेवा एक सहकारी तो आकस्मित होणार आपल्यामध्ये निघून गेला त्यांच्यामध्ये कर्तृत्व होत पार्श्वभूमी नेतृत्वात नव्हती सांस्कृतिक स्थिती सर्वसाधारण होती पण हिंमत होती निर्णय घ्यायची दृष्टी होती आणि निर्णय राबवण्याच्या संबंधीची ताकद त्या संबंधी होती आणि त्या व्यक्तीचं नाव आधारशाशी मला आहे की सांगली जिल्ह्यामध्ये एकदा आलो असताना बहुतेक किंवा मी उठून होतो आणि सांगलीच्या जिल्हा परिषदेमध्ये आक्रम करणानं दुष्काळी भागाचे आणि अन्य लोकांचे आणि शेतीचे प्रश्न मांडणारा एक तरुण सहास आहेत त्या जिल्हा परिषदेमध्ये होता त्याची मांडणी मतांचा आग्रह आणि स्वच्छ वैषयिक भूमिका ही बघितल्याच्या नंतर माझ्या मनात निश्चित होणारं गोष्ट आली की हे नाणं साधं सुद्धा नाही हा मंदार उपाय आहे हा कुठे चालण्याचं राहणार नाही आणि याच्या लक्ष ठेवलं पाहिजे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांना संधी देण्यात आली आणि मोठ्या मत निवडून आले आमदार म्हणून काम करत असताना आपल्या कामाची कर्तृत्वाची सुलक त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये दाखवली त्यांचं नाव लेखित वाढला पुन्हा संधी मिळाली संधी मिळाल्याच्या नंतर दोन फटशांचं सरकार होत त्याचा एक फट हा माझ्या नेतृत्वाखालचा होता निवडणूक झाल्याच्या नंतर कुणाशी चर्चा न करता मी काही तरुणांना फोन केली आणि मला आठवतं आहे की मी रात्री उशिरा आधार फासांना फोन केला आणि त्यांना सांगितलं उद्या मुंबईला यायचं त्यांनी इशान्या काय कशी मिळतील विषय विषय काही नाही म्हटलं म्हणजे हजरला राह जायचं आणि शपथ घ्यायची आणि मंत्री भगाची जबाबदारी सभा आहे त्यांच्याकडे खातं दिलं ग्रामीण विकासात जयंत असाच फोन केला त्यांच्याकडे खातं दिलं अर्थ का जबाबदारी एक महाराष्ट्र सर्वांचा संत महाराष्ट्राच्या सरकारमध्ये विधानसभेमध्ये आम्ही लोकांनी त्या काळामध्ये उभा केला आणि मला सांगायला अभिमान असतो की माझी निवड ही शंभर टक्के खरी खरी बरं होत विकास खात्याला एक प्रकारची गती देते खेड्याफाड्यातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी नवीन धोरणं आखायची ती आखत असताना गावातला शेवटचा माणूससुद्धा त्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करत या सगळ्या गोष्टी आजार केल्या आणि नंतरच्या काळामध्ये त्यांच्याकडं गृह खात्याची जबाबदारी दिली ही जबाबदारी घेतल्याच्या नंतर गुन्हेगारीवर आवं आणि शेतकऱ्याची नियुक्त करणारा जो वर्ग आहे त्याच्यावर आवं या संबंधीची आपली कारकिर्द ही लोकांच्या लक्षात राहील या प्रकारचं काम त्यावेळी त्यांनी केलेलं होतं ते निघून गेले पण समज महाराष्ट्र हवे हळ्या हे कर्तृत्व आहे स्वच्छ स्वच्छतानी तसा दृष्टी असलेला आणि ज्याच्या भवितव्यामध्ये महाराष्ट्राचं भवितव्य आम्ही फार सुटतो असा हा देवाभावाचा सहकारी निघून गेला इतकी अस्वस्थता होती व आनंद आहे की सुमंतांनी आणि त्यानंतर अधिकारी मी वारकरी बघतोय रोहितनी ही कमतरता वजन करण्याचा निर्धार केला आहे तुम्हाला सगळ्यांची साथ त्यांच्या मातीशी काय राहावी ही आग्र्याची विनंती असे ठिकाणी तुम्ही काही चिंता करू नका मी महाराष्ट्रामध्ये हिंडतोय महाराष्ट्राच्या कानाकोश्यामध्ये हिंडतोय लोकांना भेटतोय नव्या पिढीला भेटतोय आणि मला चित्र हे दिसतय की महाराष्ट्रातल्या जनतेनं महाराष्ट्रात परिवर्तन करण्याचा निकाल घेतला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं राज्य आलं दहा वर्ष आम्ही पाहिलं त्या राजोटीमध्ये जी काय दोन आखली ती किती राज्याच्या आणि देशाच्या हिताची होती या यासंबंधीचे प्रश्न वादळी असं आहेत सत्ता हातात आल्याच्या नंतर सत्ता ही विनयानं राबवायची असते सत्ता ही डोक्यात दोन देशचीच असते आज आम्ही देशामध्ये बघत होतो लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी ती सत्ता डोक्यामध्ये गेलेली आहे दिल्लीच्या नेतृत्वाचा आणि ही डोक्यामध्ये गेलेली सत्ता ही खाली आणायची असेल सत्ताधाऱ्याचं फाय जमिनीवर टेकायची असतील तर लोकांना मनोर घेतलं पाहिजे नव्या फिरलीला विश्वास दिला पाहिजे आणि त्या पद्धतीनं आम्ही लोकांनी कामाचे फरा केलं एकत्र काँग्रेस पक्ष त्यांना वेळ घेतलं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा पक्ष हा जवळ घेतला एकत्रित निवडणूक लढवायचा निर्णय घेतला जागे वजवी नको म्हणून मी स्वतः फक्त दहा जागा लढवायची तयारी दाखवली ज्या राज्यामध्ये आमच्या सहा सुद्धा जागा आलेल्या नव्हत्या त्या राज्यामध्ये या निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी एकटी जागेवर आम्हा लोकांचा विजय केला अच्छेच आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दहा जागा लढतोय त्यातल्या जा आठ जागा ह्या विजयी झाल्या कोण होतं हे वडील कुणाल संधी दिली फारसारखा दुष्काळी तालुका आणि त्या ठिकाणी दुष्काळी भागातल्या लोकांच्या मध्ये अवघात प्रयत्न करणारा एक उमदा आणि स्वच्छ कार्यकर्ता त्याची निवड त्या ठिकाणी केली निर्देश अहमदनगरमधून मधून उमेदवारी दिली आणि हा निलेश आज देशाच्या लोकसभेमध्ये जाऊन वर्षा की सामान्य कुटुंबाचा माणूस निर्देश लंकेच्या घरी दोन तीन वर्षाचा खोली गेलो होतो दहा वेळी दहाची खोली होती अतिशय लहान खोलीत राहणार सामान्य कुटुंबाचा आज देशाच्या संसदेमध्ये लोक औत्सुक्याने इच्छा असतात हा लंके कोण आहे हे कहाटीची नाही लंके हे आधी स्वतः कशा आहे पण कर्तृत्व होतं आणि लोकांचा फाशीला होता नाशिक जिल्ह्यामध्ये आदिवासींचा भाग लग्ला नावाचं करत तालुका राष्ट्रवादीचा अध्यक्ष त्याला मी उभं राहा म्हणून सांगितलं स्पेशाली शिक्षक लोकांच्या सोबत त्याला सादर केला भूमिका मांडली आणि आज मग मोठ्या मसाने विजय झाली एक सामान्य आदिवासी कुटुंबातला हा ग्रस्त आज त्या ठिकाणी विजय झाला देशाच्या नुकसानीमध्ये वस्तू येतो मशांचा विक्रम त्यांनी केला तसं चित्र वर्ध्यामध्ये तसं चित्र विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये बीडला पुणे जिल्ह्यामध्ये आणखी काही ठिकाणी आठ ठिकाणचे लोक निवडून आले आणि त्याची प्रत्येक व्यक्ती ही लोकांच्यात कष्ट करणारी आणि सामान्य परिस्थिती हे घडलं आणि त्याचं महत्त्वाचं कारण गेले काही वर्ष देशामध्ये सामान्य कुटुंबातले लोक हे शोधून त्यांना प्रोत्साहित करायचं त्यांना संधी द्यायची हे सूत्र आम्ही लोकांनी मनामध्ये ठेवलेलं आहे मोदी सांगत होते चारशो फार चारशेच्या खाली जागा येणार नाही काय वाचल ते बोलत होते ज्या व्यक्तीने देशाच्या स्वातंत्र्यतासाठी त्यांना वश्य तुरुंगात घालवले इंग्रजांच्या काळात आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या लोकशाही प्रधान या देशाची संसदेची उभारणी त्यांनी केली आणि देशाचा पहिला प्रधानमंत्री म्हणजे ज्यांचा लौकिक जगामध्ये होतो त्या जवाहरलाल नेहरूंच्या ठिकाणी वापरणी मोदी साहेबांनी केली इंदिरा गांधींच्या टीका केली राहुल राजीव गांधींच्या ठिकाची वापरणी केली आणि अनेकच्या काळामध्ये नवरा फिरीचा एक नेता पुढे येतोय कष्ट करतोय देशाच्या लोकांचं दुःख समजून घेण्याच्यासाठी कन्याकुमारीपर्यंत असून काश्मीरपर्यंत देशामध्ये फिरून लोकांशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न त्यांनी केला त्या राहुल गांधींच्यावर हल्ला करण्याच्या संबंधीचं काम हे मोदी साहेबांनी केलं आणि म्हणून आम्ही ठरवलं ही जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती देशाच्या हिताची नाही आणि ती देशाच्या हिताची नाही तिथं पर्यायित शोधले पाहिजे चांगले लोक शोधले पाहिजेत त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे आणि ती संधी चार महिन्यांनी तीन महिन्यांनी अवश्यात आलेली आहे महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये काही झालं तर इथं सत्ता परिवर्तन करायचा महाराष्ट्राचं राज्य या नव्या पिढीच्या हातात द्यायचं हा निर्धारांनी लोकांनी घेतलेला आणि त्याला तुम्हाला लोकांची साथ ही हवी प्रश्न अनेक आहेत आता तुरितने या ठिकाणी सांगितलं संविधेताईनी सांगितलं इथे साखर कारखान्याचा प्रश्न खरं सांगायचं म्हणजे आजच्या सा। सा। राज्यकर्ते कुणासाठी काम करतात हीच गोष्ट मला समजत नाही राज्य मंत्रिमंडळामध्ये निवड झाल्याच्या नंतर राजभवनवर शपथ घेत असताना त्या संस्थेमध्ये एक भाग आहे की माझ्यासमोर यायचं प्रत्येक काम हे मी प्रामाणिकपणानं करेल आणि कोण कोणत्या विचाराचा आहे या प्रकारची भूमिका देश हा मंडळामध्ये कधी ठेवणार नाही आणि या सत्तेचा लाभ सगळ्यांना होईल याची मी खबरदारी घे ही शपथ घेतली शिंदेचं सरकार असा ठिकाणी आहे त्यांच्या त्यांनी स्वतः आणि त्यांच्या मंत्र्यांनी शपथ घेतली असं मला इथल्या कार्यकर्त्यांनी एक निवेदन दिलं महाकाली सरकारी साखर करताना संदर्भातलं आणि दुसरं निवेदन माझ्याकडे आलं ते महाकाली सरकारी साखर कारखान्याच्या सध्याच्या ज्या चेअरमन आणि अनिता सगळे यांच्याकडून प्रश्न आहे या कारखान्याचा प्रश्न आहे अनेकांचे प्रश्न असतात पण ते सोडवाची तयारी दाखवावी लागते महाराष्ट्र सरकारने दहा दिवसापूर्वी एक निकाल घेतला आणि दहा दिवसाच्या पूर्वी निकाल घेऊन त्यांनी महाराष्ट्राच्या अडचणीत असलेल्या एकूण जे कारखाने आहेत त्या कारखान्यांच्या एकंदर संख्येपैकी तेरा कारखान्यांना पाहिजे वेळी मदत केली माझी काही तक्रार नाही कुणी अडचणीत असेल त्यांना जरूर मदत करा पण जे वलवान आहेत त्यांना मदत केली जाते आणि या दुष्काळी भागामध्ये एकेकाळी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये महाकाली कारखान्याची उभारणी झाली काही संकट आली त्या संकटातून या भागाच्या जनतेला ऊस उस उत्पादकांना आणि इथं काम करणाऱ्या कामगारांना बाहेर काढण्याच्यासाठी मदत करायची ही जबाबदारी महाराष्ट्र सरकारची होती त्यांनी कारखाने निवडले तेरा आणि त्या तेरामध्ये तुमच्या कारखान्याची नोंद ही त्या ठिकाणी व्यक्तीची आलेली नाही तुमच्या कारखान्याचा विचार हा त्यांनी त्याच्यामध्ये केला नाही तर केला कोण होता नगर जिल्ह्यामध्ये ज्ञानेश्वर काही साकार करताना चांगला कारखाना नाही शक्तिशाली लोक ऊस वर्षुले त्यांना एकशे पन्नास कोटी दिले एकशे पन्नास कोटी शेजारी तिथे किशनवीर साखर करताना त्यांना अच्छा करण्याच्यासाठी तीनशे पन्नास कोटी महाराष्ट्र सरकारने दिली त्यांचा एक लहानसा कारखाना खंडाळ्यामध्ये त्याला एकशे पन्नास कोटी दिले शिवण्याचा कारखाना आहे त्यांना एकशे दहा कोटी दिले तुमच्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये तुला सगळ्यांना माहिती आहे वाहनेचा सा साखर करताना त्याच्या साहेब कोऱ्यांचा सा। त्याच्या साहेब कोऱ्यांचा सा वाहना साखर करताना एक शक्तिशाली कारखाना होता अनेक उपक्रम त्यांनी राबवले देशाच्या कारखान्याचं ना नाव होतं त्या कारखान्याला बाहेर काढण्याच्यासाठी आजच्या महाराष्ट्र सरकारने तीनशे पन्नास कोटी दिले त्याच्यानंतर शिरगंधाचा शिवाजीराव नागोरे कारखाना त्यांना एकशे दहा कोटी दिले असे अनेक लोकांना पैशाची कॅरत आज महाराष्ट्र सरकारने वाचली कोविच्या कारखान्यांच्या मदत केली साडेतीनशे कोची दिले माझी काही तक्रार नाही तुम्ही द्या कोणी संकटात असेल त्याला वाहेर करा पण त्याच्यातला सगळ्या दान्सरीचा जो आहे जो दुष्काळी भागातला आहे की ज्या दुष्काळी भागामध्ये हो कारखानदारी नाही आणि अशा ठिकाणचा कारखाना कष्टानी त्या भागातल्या जनतेने उभा केला त्याने दुष्काळाच्या संकटात सापडला आणि त्यामुळं त्या अडचणीचा त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि जे भलवान आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायचं हा दृष्टिकोन हा सामान्य माणसाच्या हिताची जपणूक आम्ही करू ही जी सहमत घेतलेली आहे राजभवनावरती त्या संस्थेची ही भूमिका सुसंगत राहिलेली नाही आणि म्हणून आजच्या फर्चाची शोधणं करून घेणं याची आवश्यकता आहे आम्हाला लोकांच्या हातात सत्ता नाही पण मला दिसतंय की तीन चार महिन्याच्या नंतर महाराष्ट्राचा परिवर्तनाचा विचार हा कृतीमध्ये आल्याच्या नंतर नक्की या ठिकाणी बदल होईल आणि बदल आल्याच्या नंतर जे कुणी कच्चे असतील ते आम्हाला लोकांच्या विचाराचे असतील आणि त्यांच्या वाटत पहिला महत्वाचा निर्णय या ठिकाणी साखर कारखानदारीच्याबद्दल नवीन घ्यावं लागेल त्या कारखानदारीच्या नेण्यामध्ये महाकाली सरकारी साखर करताना कौतुक वाहन याचा नवास पाहिला असेल याची काळजी आम्ही या ठिकाणी घेणार आहोत कारण ही धोरणं लोकांच्या हिताची सत्ता वापरण्याची ही आखण्याची आज गरज आहे अनेक गोष्टी आहेत मी बघत होतो सकाळपासून एकेकांचा दुष्काळी तालुका पाऊस पडला आजार शासनाने पाहण्याची व्यवस्था केली काही पाणी या ठिकाणी कष्टांनी संघर्ष करून आणलं कृष्णेचं पाणी आणलं तेवूचं पाणी आणलं आणि काही ना काही जमीन बागाईत करण्याच्या संबंधीची त्यांनी काळजी घेतली मी रस्त्याने येत असताना शेतकऱ्यांची थीक घरं बघत होतो ठिकठिकाणी मला संकलित गाडी दिसल्या याचा अर्थ दुधाचा धंदा शेतीला पोषक असा एक महत्त्वाचा धंदा आहे आज त्या दुधाच्या धंद्याला मदत करायची आहे राज्य सरकारने पाच उभय वाढवून देतो म्हणून सांगितलं आणि दुसऱ्या बाजूनं मोदींच्या आता दिल्लीची सत्ता आहे ते निर्णय घेतला परदेशातलं दुधाची भक्ती आयात करायची परदेशातलं इतर दूध दूध जादा आहे दुधाची भक्ती जादा आहे ती फळू नये त्याचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी निर्णय घेतला जात नाही आणि परदेशातलं दुधाची आयात करण्याच्यासाठी निर्णय घेतला जातो याचा अर्थ स्वच्छ आहे ते आजचे राज्य करते तुम्हाला लोकांच्या हिताची दखल करणार नाही आणि मी एवढं सांगू इच्छितो की जो राज्य करता शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करतो काळ्या आयसी विमान घातल्यांच्याकडे दुर्लक्ष करतो नव्या फिरीच्या बेरोजगारांच्या नोकरी करण्याच्या अधिकाऱ्याकडे दुर्लक्ष करतो समाजाच्या उपेक्षित घटनांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी दुर्लक्ष करतो तो राज्यकर्ता सत्तेवर राहणार नाही याची काळजी तुम्हाला लोकांना सगळ्यांना करायची मी आज या ठिकाणी जाहीर सांगतो तुम्ही एक की उद्याच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये तुम्ही रोहितला शक्ती द्या मी खात्री देतो तुम्हा लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक ही आम्ही करू आणि साखरीचे प्रश्न दुधाचे प्रश्न बेकादीचे प्रश्न जे जे काही महत्त्वाचे प्रश्न सामान्य माणसाचे आहेत त्या प्रश्नाच्या समजून केसाठी आम्हा लोकांच्याकडून फरा करता केली कर जाईल हाच विश्वास आज या ठिकाणी देतो व त्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिला आम्हा सगळ्यांचे विचार समजून घेतले त्याबद्दल कुचरण्याचा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो नमस्कार आदरणीय खासदार शरद पवार साहेबांनी अध्यक्ष मनो